शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. pm kisan yojana विसावा हप्ता खुशखबर आहे शेतकरी बांधवांसाठी. pm kisan योजनेच्या संदर्भात लेटेस्ट अपडेट आपण पाहणार आहोत. सोबतच नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे या हप्त्यासंदर्भात देखील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. pm kisan yojana असो, नमो शेतकरी योजना असो, पीक विमा दोन हजार पंचवीसच्या अपडेट असो, पीक विमा दोन हजार चोवीस असो किंवा इतर शेतकऱ्यांसंदर्भातल्या अनुदानाच्या योजना असो, या सर्व योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन सबस्क्राईब करायचं आहे चॅनल, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळच्या वेळी सर्व अपडेट ज्या आहेत त्या मिळत राहतील. तर सुरुवात करूया व्हिडिओला, त्यापूर्वी सबस्क्राईब करून लाईक करून टाका. सुरुवात करा, पहा या ठिकाणी सुरुवात करू आणि पाहूया pm kisan योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात खुशखबर. तर या ठिकाणी पाहू शकता pm kisan योजनेचा विसावा जो हप्ता आहे या हप्त्याची शेतकरी बांधव खूप आतुरतेने वाट पाहत आहेत. आणि आता शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी म्हणजे pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. या अगोदर नऊ हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे, आता विसावा हप्ता वितरित होत आहे आणि विसाव्या हप्त्यामध्ये एकोणविसाव्या हप्त्यापेक्षा जास्त लाभार्थ्यांची संख्या झालेली आहे. pm kisan योजनेचे लाभार्थी वाढलेले आहेत आणि याच लाभार्थ्यांना पुन्हा आणखीन दोन हजार रुपये देण्यात येतात. तर ते कशाचे, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे. कारण pm kisan योजनेचेच लाभार्थी जे आहेत ते नमो शेतकरी योजनेसाठी पात्र धरण्यात येतात. त्यानुसार आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नाव आता नवीन म्हणजे ज्यांना आता नव्याने pm kisan योजनेच्या विसाव्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, ज्यांचं संख्या वाढलेली आहे, अशा शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा दोन हजार ट्रान्सफर करण्यात येतील डी बी टी अंतर्गत सरकारकडून. आणि हे कोणाला असणार आहे, तर नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी. पी एमचे लाभार्थी डायरेक्ट नमो शेतकरीसाठी पात्र ठरतात, तुम्हाला वेगळे काही प्रोसेस करण्याची गरज पडत नाही. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे आता बरेच शेतकरी बांधव असे आहेत की pm kisan योजनेची के वाय सी त्यांनी केलेली नाही आणि त्यानंतर त्यांचा प्रश्न असतो pm kisan योजनेची के वाय सी केल्याच्या नंतर नमो शेतकरी योजनेची के वाय सी त्यांना करावी लागेल का? तर पहा, असं काहीही करायचं नाही. pm kisan योजनेची के वाय सी केली तर तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा पी एम किसानच्या के के वाय सी केल्याच्यानंतर नमो शेतकरीसाठी स्पेशल के वाय सी करायची गरज पडत नाही. आता लाभार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. ज्यांचं आधार डी बी टी लिंक नव्हतं त्यांचं आधार डी बी टी लिंक झालेलं आहे आणि याच कारणाने या ठिकाणी संख्या जी आहे ती वाढलेली आहे. के वाय सी करणाऱ्या के वाय सी अपडेट करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या यामध्ये ॲड झालेली आहे. त्यामुळेच पाहू शकता की करोडोवर हा आकडा या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्याचा आलेला आहे. आता पी एम किसान योजनेचे लाभार्थी नमो शेतकरीसाठी पात्र आहेत. मग नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी वितरित करण्यात येईल? तर पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्याच्यानंतर तीन ते चार दिवसा तर तीन ते चार दिवसामध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतो. कारण या अगोदर असंच झालेलं आहे, पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झाल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसांनी लगेच शेतकरी बांधवांना, सर्व पी एम किसानच्या लाभार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेचा लाभ देण्यात येत आहे आणि हा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. याच नियमानुसार आता पी एम किसान योजनेच्या हप्त्याच्या वितरणानंतर दोन ते तीन दिवसामध्ये नमो शेतकरी या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना दोन हजार रुपये पुन्हा एकदा ट्रान्सफर करण्यात येतील. पहा, नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये सरकारने वाढवले होते अशी आपल्याला निवडणुकांच्या अगोदर माहिती घोषणांच्या माध्यमातून पाहण्यात मिळा पाहण्यास मिळाली होती. परंतु नवीन अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर शेतकऱ्यांना आशा होती की जी वाढवण्यात आलेली रक्कम आहे ती आपल्या पदरात पडेल, ती आपल्या खात्यात जमा होईल. परंतु अद्याप जून महिना आलेला आहे तरी पण शेतकऱ्यांना जी रक्कम वाढवण्यात आलेली होती, ज्या घोषणा झालेल्या होत्या त्या फक्त कागदोपत्रीच घोषणा झाल्या की काय असं म्हणावं लागणार आहे. कारण शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे जे पैसे आहेत ते वाढवून देण्यात आले नाहीत. या अगोदर आपण पाहिलेलं आहे, एक सहाव्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते रुपये दोन हजार रुपयेच वितरित करण्यात आले होते आणि आता सातवा हप्ता जो आहे तोही तीन हजार रुपये मिळताना आपल्याला दिसणार नाही. कारण तशा प्रकारची कुठलीच नोटिफिकेशन नाही, कुठला जी आर नाही, काहीच नाही, सूचना नाही किंवा घोषणा पण नाही. त्यामुळे दोन हजार रुपयेच पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता राहता राहिला प्रश्न, पी एम किसानचे पैसे कधीपर्यंत शेतकरी बांधवांना मिळून जातील? तर पहा, अशी माहिती मिळत आहे की या पद या अगोदर ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणविसाव्या हप्त्याचं वितरण लाईव्ह करण्यात आलं, त्याच पद्धतीने विसाव्या हप्त्याचंही वितरण जे आहे ते बिहार या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे अशी माहिती आहे, शक्यता आहे. आणि त्यानुसार मग त्या कार्यक्रमामध्ये एकोणीसाव्या हप्त्याच्या प पद्धतीने वितरण करण्यात आलं, त्याच पद्धतीने विसाव्या हप्त्याचं वितरण लाभार्थ्यांना, pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांना हे वितरण करण्यात येईल अशी माहिती आहे. आता पाहू बिहारमध्ये हा लाईव्ह कार्यक्रम होतो का, कुठे हा कार्यक्रम होतो, कारण आणखीनही विसाव्या हप्त्यासंदर्भात कुठलीच घोषणा, कुठलीच ऑफ ऑफिशियल नोटिफिकेशन जी आहे ती आलेली नाही, परंतु जूनमध्ये हप्ता मिळणार अशा पद्धतीने न्यूज आलेली आहे. तुम्ही पेपरवरती देखील पाहिलेली असेल की जून महिन्यामध्ये pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांना विसावा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आणि आता जून महिन्याचा पहिला आठवडा संपत आलेला आहे. पहिला आठवडा संपत आहे तरी पण लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत. आता एक ते दोन दिवसामध्ये पैसे नक्की येतील आणि त्यानंतर मग आणि त्यानंतर मग नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी बांधव आहेत, शेतकरी बांधव आहेत, त्यांना रुपये दोन हजार मिळून जातील pm kisan योजनेचा हप्ता वितरित झाल्याच्या नंतर. त्या अगोदर शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना, तुम्ही आणखीनही farmer I D card registration केलं नसेल तर farmer I D card registration करा. सोबतच के वाय सी बाकी असेल तर के वाय सी करून घ्या आणि आधार डी बी टी लिंक नसेल तर आधार डी बी टी लिंक देखील करून घ्या, कारण या तीन गोष्टीशिवाय तुम्हाला पैसे येणार नाहीत. शासनाने नवीन जी आर काढलेला आहे आणि या जी आरनुसार शेतकऱ्याकडे डिजिटल ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D card असल्याशिवाय इथून पुढे कृषीच्या कोणत्याच योजनांचा लाभ शेतकऱ्यांना देणं दिला जाणार नाही अशी माहिती आहे. त्यामुळे ज्यांनी आणखी रजिस्ट्रेशन केलेले नाही त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ज्यांनी के वाय सी अपडेट करायची राहिली आहे, ज्यांची बाकी आहे त्यांनी के वाय सी देखील अपडेट करून घ्यायची आहे, जेणेकरून विसावा हप्ता pm kisan योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुम्हाला मिळून जाईल. रुपये चार हजार रुपये शेतकऱ्यांसाठी चार हजार पेरणीच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. pm kisan योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भातल्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आणि नमो शेतकरीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.